अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. आम्ही असताना काळजी कसली करतोस रे? तुझं काम फक्त माझ्यावर अढळ विश्वास ठेवून नामस्मरण करत आहे. तुझ्या आयुष्याचा कार्यभार वाहण्यास आम्ही समर्थ आहोत. श्री स्वामी समर्थ. कर्माची परतफेड ही करावीच लागते. त्यासाठी कर्म करताना नेहमी सजग होऊन कर्म करा, कारण ब्रह्मांडातील कोणतेही नियम बदलू शकतो, पण कर्माचा सिद्धांत कधीच बदलत नाही. उशिरा का होईना कर्माचे फळ हे मिळणारच. श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात, तेव्हा शांतपणे स्वामी तुमच्यासाठी काहीतरी करत असतात. श्री स्वामी समर्थ. आदर हा वयाचा नाही तर विचारांचा करावा. वय वाढलंय म्हणून विचार चांगले असतील याची खात्री देता येत नाही आणि वय कमी आहे म्हणून विचार वाईट असतील असे ठामपणे म्हणता येत नाही. श्री स्वामी समर्थ. बाळा, शांत रहा. आता कुणी काय बोलायचं हे आपल्या हातात नाही, पण त्यांच्या बोलण्याचा आपण कसा आणि किती परिणाम करून घ्यायचा आहे ते आपण आपलं ठरवायचं. श्री स्वामी समर्थ. तुमचं तुझं आमच्या सोबत असणं हे तुझ्या मर्जीवर नाही, आमच्या मर्जीवर अवलंबून आहे. श्री स्वामी समर्थ. निघू दे मनातले भय, असा दिन उजळू दे. निरागस तुझ्या लेकरांना मायेचे साथ मिळू दे. श्री स्वामी समर्थ. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख दुःखांच्या पटलावर थांबते आणि आपल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडते. श्री स्वामी समर्थ. जेव्हा आयुष्यात खूप संकट येतात, पण तुम्ही खंबीर असाल ना, तेव्हा समजून जायचं स्वामी तुम्हाला सांभाळून घेतलं आहे. श्री स्वामी समर्थ. संपत्तीने मोठे होण्यापेक्षा मनाने मोठे व्हा. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा स्वामी संदेश? असेच आपले स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. धन्यवाद.